आज महाविकास आघाडीचे आमचे मित्र डबल महाराष्ट्र केसरी पैलवान चंद्रदादा पाटील यांच्या आज प्रचार सभेनिमित्त आज आम्ही सर्वजण आणि आपल्या महाराष्ट्र राज्याचे नेते मान्य जयंत पाटील साहेब, नितीन बानवडे पाटील साहेब, आज इथं आमचे मित्र विशाल शेठ शिंदे हे सगळे आम्ही इथं उपस्थित होतो. आज खरं तर कुस्तीच्या मैदानातून थेट राजकारणाच्या मैदानामध्ये प्रवेश करत असताना दोन वेळा डबल महाराष्ट्र केसरीची गदा खरं तर त्यांनी खेचून आणली आणि आता तिसऱ्यांदा महाराष्ट्र केसरीची गदा म्हणजे राजकारण हे खासदारकीच्या निमित्तानं ते खेचून आणतील अशी मनापासून आमची अपेक्षा आहे आणि दादा ते पूर्ण करतील हे आमची मनापासून अपेक्षा आहे. आणि येणाऱ्या 10-15 दिवसामध्ये ज्या निमित्तानं जे राजकारणाचं जे नियोजन करावं लागतं ते येणाऱ्या 10-15 दिवसात आम्ही मोठ्या हिमतीनं आणि मोठ्या जिद्दीनं करू, एवढंच मी बोलतो. आणि दादांच्यासाठी जय हिंद, जय महाराष्ट्र.